अचूक हवामान अंदाज व शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञानाचे अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी दिपक जाधव हवामान अंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज बघा सत्तावीस तारखेच्या रात्री देखील पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या दिसतात, कारण बघा मी मागच्याच व्हिडिओमध्ये बोललो होतो की सत्तावीस तारखेपासून पाऊस सुरू होईल आणि त्या पद्धतीने सत्तावीस तारखेपासून आज विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागात जबरदस्त पाऊस जालन्याच्या भागात आज झाला, बऱ्याच जिल्ह्यात पाऊस झाला. तर उत्तर महाराष्ट्राच्या भागामध्ये आज रात्रीच पावसाच्या ऍक्टिव्हिटीज दिसतील. बऱ्याच भागात पाऊस हा जड स्वरूपात जे मागे बोललो होतो त्या पद्धतीने पाऊस हा सुरू होणार, मात्र मराठवाड्याच्या भागात तर जोरदार होईल त्या ठिकाणी. तर बघा ज्या पद्धतीने दिसतंय आता हे पावसाचा दायरा फिरताना दिसतोय, इथे लो प्रेशर आहे, हे पुढील तीन दिवसात राजस्थानवर जाणार आणि ह्या काळामध्ये उद्या अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस चार दिवस मात्र धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुण्याचा काही भाग आणि त्यानंतर साधारणपणे बघा त्याच्या पूर्वेला गेलो तर छत्रपती संभाजीनगरचा भाग आणि जळगावचा भाग, अकोला, अमरावती आणि ह्या भागामध्ये पावसाचा जोर हा अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस या चार दिवस राहील. नंतर लो प्रेशर पास झाल्यानंतर एकतीस तारखेनंतर पावसात त्या ठिकाणी खंड पडेल. या काळात मराठवाड्याच्या भागामध्ये चार दिवस जोरदार पाऊस होईल मराठवाड्याच्या सर्वच जिल्ह्यात. नंतर हा जो लो प्रेशर एरिया पास झाल्यानंतर एक तर उत्तर भारतात त्या ठिकाणी पाऊस नाही, केरळ, तामिळनाडू, फक्त आंध्र प्रदेशच्या तेलंगणा भागात इथे लो प्रेशर सिस्टम आज शिरल्यामुळे आज या ठिकाणी पाऊस होता. इकडे उत्तर दक्षिण भारतामध्ये या ठिकाणी पाऊस नाहीये, सॉरी दक्षिण भारत. तर हे लो प्रेशर जेव्हा पास होईल तेव्हा हा भाग देखील त्या ठिकाणी परत ड्राय होणार. तर मित्रांनो हा अंदाज त्या ठिकाणी लक्षात घ्या की अठ्ठावीस उद्या अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस उत्तर महाराष्ट्राच्या सर्वच भागात पाऊस होईल. नंतर एक, दोन, तीन, चार चार दिवस पावसामध्ये खंड पडेल, म्हणजे पाऊस बराचसा कमी होऊन जाईल त्या काळात. आणि त्यानंतर परत एकदा चार, पाच, सहा, सात चार दिवस थोड्या पावसामध्ये दुसऱ्या एक लो प्रेशरच्या प्रभावामुळे पावसामध्ये एकदा वाढ होताना त्या ठिकाणी दिसते. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या, चार, पाच, सहा, सात सप्टेंबर या काळामध्ये. नंतर पुन्हा एकदा काही जिल्ह्यांमध्ये कदाचित आठ, नऊ, दहालाही पाऊस त्या ठिकाणी दिसतो, परंतु अकरा तारखेनंतर परत एकदा पावसामध्ये गॅप पडताना त्या ठिकाणी दिसतो, पावसाचा खंड दिसतोय. हा अंदाज सगळे द्राक्ष उत्पादकांनी, भाजीपाला उत्पादकांनी आणि सर्वच मराठवाड्यातील कापूस, सोयाबीन उत्पादकांनी, मका उत्पादकांनी लक्षात त्या ठिकाणी घ्या, टोमॅटो उत्पादक यांनी देखील. आणि त्यानंतर मात्र राजस्थानवरती सतरा सोळा सतरा तारखेला अँटी सायक्लोन फिरताना दिसते. अँटी सायक्लोन म्हणजे घड्याळाच्या विपरीत दिशेने वारे हे खालच्या बाजूला वाहतात आणि त्यानंतर मात्र हाय प्रेशर एरिया तयार होतो आणि रिटर्न मान्सूनचे त्या ठिकाणी वेध लागतात आणि सतरा ते सत्तर सतरा ते सतरा सप्टेंबरच्या आसपास त्या ठिकाणी अँटी सायक्लोनमुळे त्या ठिकाणी पावसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मान्सून रिटर्न ची प्रोसेस त्यावेळेस सुरू होईल. त्या काळामध्ये मात्र महाराष्ट्रामध्ये अकरा बारा तारखेनंतर तापमान वाढण्यास सुरुवात होईल आणि वळीव पावसाचे कदाचित थोडेफार चान्सेस त्या ठिकाणी दिसतात. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे आणि त्यानुसार कामाचं नियोजन करायचं आहे. धन्यवाद.